नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषि राजा यूट्यूब चॅनलमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री धनंजय मुंडेंचा मोठा निर्णय काय आहे, सविस्तर बातमी बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तरी पण तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन आलेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा अशा शेतीविषयक माहितींसाठी व बातम्यांसाठी. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. तर काय आहे सविस्तर बातमी पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. निसर्गाचा लहरीपणा आणि दरातील चढ उतार यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नुकसान टाळण्यासाठी स्मार्ट प्रकल्पांतर्गत कांद्याची भुकटी करण्याचा प्रकल्प शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत राबविण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. याबाबत नाशिक जिल्ह्यातील माजी विधानपरिषद सदस्य जयंत जाधव यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे बैठकीची मागणी केली होती. त्या अनुषंगाने झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होत, तसेच कांदा उत्पादक बाबतच्या धोरणात फेरफार केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागते. काही वेळा शेतकरी कांदा फेकून देतात. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून डिहायड्रेशन प्रोजेक्ट केल्यास कांद्याची भुकटी करून शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचा शतदर्शी प्रकल्प राबवून कांदा उत्पादकांना दिलासा देण्याची मागणी जाधव यांनी शासनाकडे केली होती. प्रकल्प नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा व्यापक जनहिताचा असल्यामुळे त्या प्रकल्पाला स्मार्ट योजनेतून साठ टक्क्याऐवजी नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान देण्यासाठी जागतिक बँकेकडे स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे आदेश यावेळी धनंजय मुंडे यांनी दिले. नाशिक जिल्ह्यातील पिकणाऱ्या द्राक्षाची मोठ्या प्रमाणात निर्यात होते. मात्र फूड फूड टेस्टिंग लॅबोरेटरी पुरेशा प्रमाणात उपलब्ध उपलब्ध नसल्यामुळे अनेक वेळा शेतकऱ्यांना निर्यातीच्या अटीची पूर्तता करता येत नाही. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील फूड टेस्टिंग लॅबोरेटरी उभे करण्यासाठी सुद्धा स्मार्ट योजनेनुसार अनुदान उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव जागतिक बँकेकडे सादर करण्याचे आदेश सुद्धा यावेळी कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. यावेळी स्मार्ट प्रकल्प संचालक कौस्तुभ दिवेगावकर, कृषी संचालक सुभाष नागरे व संचालक ज्ञानेश्वर बोटे, कृषी विभागाचे उपसचिव संतोष कराड, कृषी संचालक दशरथ तांबाडे आदी उपस्थित होते. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आहे, जाधव यांनी धनंजय मुंडे यांना सरकारला फूड प्रोसेसिंग प्लांटची किंवा कांदा पावडर किंवा भुकटी बनवण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये मोठे प्लॅन्टची उभारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करावी, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या फूड प्रोसेसिंग प्लॅन्टसाठी अनुदान द्यावे. ही सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा शेतीविषयक बातम्यांसाठी व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. या बातमीवरती आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा.